हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती, पूजाविधी, व्रतकथा, उपवास कसा करावा, व्रत कोणी व कसे करावे, हरतालिका व्रत कसे करावे, त्याचे फळ काय मिळते, तसेच कोणते नियम या दिवशी पाळावे, हरतालिका व्रताची सुरुवात कशी करावी, हरतालिकेचा उपवास कधी सोडावा, तसेच या व्रतात पाणी प्यावे का, कोणत्या स्त्रियांनी पूजा करणे टाळावे, तसेच हरतालिकेचे व्रत कधी सोडावे लागले तर काय करावे, हरतालिकेच्या व्रताचे पारण कसे करावे, हरतालिकेच्या पूजेसाठी कोणते साहित्य लागते, तसेच या व्रताचा पूजाविधी कसा करावा, तसेच हरतालिकेची कहाणी जे भगवान महादेवांनी पार्वती मातेला सांगितली आहे याची आज आपण माहिती घेणार आहोत. पौराणिक कथेनुसार हरतालिका म्हणजेच हरद आणि आलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरद म्हणजे अपहरण आणि अलिकेचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तेथेच माता पार्वतीने भगवान शिवशंभूंना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत केले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा सहा सप्टेंबरला हरतालिकेचे व्रत केले जाईल. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिव आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा करून हरतालिका व्रत पूर्ण करत असतात. हे व्रत कसे करावे आणि त्याचे काय फळ मिळते याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच हरतालिका व्रत करणार असाल तर तुमच्या मान्यतेनुसार व्रताचा संकल्प करून घ्यावा. व्रत सुरू करताना जो संकल्प केला जातो तो आयुष्यभरासाठी पाळावा लागतो. असे म्हटले जाते, तुम्ही पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर तो नक्की पूर्ण करा. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीला सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर समाप्त होते. हरतालिकेच्या उपवासात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे, परंतु तुम्हाला निर्जला व्रत करता येत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकतात. व्रताचा संकल्प करताना ही बाब लक्षात घेऊनच संकल्प करावा. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये.
असे मानले जाते की मासिक पाळी आली असेल तर अशा महिला दूरवरूनच देवाची कथा ऐकू शकतात, परंतु देवाला स्पर्श करू नये असे मानले जाते. तसेच या दिवशी महिला उपवास करू शकतात, परंतु ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला असेल तर तो मध्येच सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते असे देखील मान्यता आहे. व्रत करणाऱ्या महिला रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहारात शिवपार्वतीची पूजा केल्यास लवकरात लवकर फळ मिळते असे देखील म्हटले जाते. हा सोळा शृंगार यांचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करून शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव व माता पार्वती प्रसन्न होतात व सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. हरतालिका व्रताची सुरुवात शंकर व पार्वतीच्या मातीची मूर्ती तयार करून करावी. शिवपार्वतीचे पूजेचे सर्व साहित्य वापरून विधीने पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच हरतालिकेच्या रात्री महिलांनी जागरण करावे आणि चारही प्रहारात शिवपार्वतीची पूजा करावी. शेवटच्या प्रहारातील पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेला सिंदूर आपल्या कपाळावर लावावे. आणि हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिव व पार्वतीची पूजा करावी. त्यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. हरतालिकेच्या पूजेसाठी रीती, बेलपत्र, शमीपत्र, आंब्याची पानं, पांढरी फुलं, वस्त्र तसेच सोळा प्रकारची पत्री, पूजेसाठी फुले तसेच सौभाग्याचे साहित्य म्हणजेच बांगड्या, काजळ, कुंकू, श्रीफळ, कलश, चंदन, तूप, तेल, कापूर, साखर, मध, दही म्हणजेच पंचामृत तयार करावे इत्यादी. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हणपळी, पंचपात्र, आसन, निरंजन, शंख, घंटा, समई, कापूर, अगरबत्ती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, तुपाचा किंवा तेलाच्या वाती, विड्याचे पानं, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ, खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी आरसा इत्यादी साहित्य लागते.
सर्वप्रथम देवी पार्वती, भगवान शिव आणि गणेशजी यांच्या काळ्या ओल्या मातीपासून मूर्ती तयार करा आणि फुलांनी सजवा. ही मूर्ती काही काळ सुकू द्या. मूर्ती नसेल तर वाळूचे शिवलिंग बनवा. चौरंगावर पिवळे कापड घालून पूजेची तयारी करा. पिवळ्या कापडावर तीन मूर्ती किंवा वाळूचे शिवलिंग असावे. त्यानंतर चौरंगावर उजव्या हाताला तांदळापासून अष्टकमल तयार करा आणि त्यावर कलश ठेवा. आता कलशवर स्वस्तिक बनवा आणि कलशमध्ये पाणी भरा आणि त्यात सुपारी, नाणे, हळद घाला. मूर्तीची विधिवत अभिषेक करावा आणि त्यानंतर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. हरतालिका व्रतादरम्यान सोळा शृंगार यांचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी लावतात, जी सौभाग्याची निशाणी मानली जाते. कुमारिकेने इच्छित वर मिळण्यासाठी व सुहासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. बाजारात उपलब्ध असलेल्या मातीच्या गौरी पार्वतीची मूर्ती आणून त्याचीच पूजा करतात. प्रत्येक विभागातील एक वेगवेगळी पद्धत असली तरी पूजेची पद्धत मात्र एकच आहे. पूजेतच सौभाग्याचं लेणं देवी पार्वती गौरीला अर्पण करावे आणि देवीकडे आपल्या अखंड सौभाग्याची आणि मुलांच्या रक्षणासाठी आशीर्वाद देवीकडे मागावा. आता आपण ऐकणार आहोत हरतालिकेची कहाणी, जी शिवशंकरांनी पार्वती मातेला सांगितलेली आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलासावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारले, महाराज, सर्वप्रथम चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलेस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकले पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तीनही तू सहन केलेस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले.
अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली आणि येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य वर ठरेल. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नंतर नारद मुनी गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एक घोर अरण्यात तुला नेलं. तेथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस. त्यांची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने इथे माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणींसह तू पारण केलेस. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मला देण्याचे वचन दिले. तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला अर्पण केले. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका असे व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांबे लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचे लिंग स्थापन करावे. त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर कहाणी ऐकावी व रात्री जागरण करून कहाणी ऐकल्यानंतर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. व्हिडिओमधील हरतालिकेची माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.